नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात या आठवड्यामध्ये जी काही नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली, या नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये एक दोन नव्हे तर तब्बल 7 स्पर्धक हे नॉमिनेट झालेत. म्हणजे बघा, 7व्या आठवड्यामध्ये 7 स्पर्धक नॉमिनेट होणे ही खूपच मोठी गोष्ट आहे. पण या नॉमिनेशन प्रक्रियेमुळे इव्हिक्शन प्रक्रियेत मोठा ट्विस्ट येणार हे मात्र निश्चित आहे. आता कोण कोण बाहेर जातं हे आपल्याला येत्या रविवारीच कळेल. पण जी काही काल नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली, या नॉमिनेशन प्रक्रियेवरती नेटकरी किंवा प्रेक्षक मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. विशेष करून टीम बीच्या 2-3 सदस्यांवरती प्रेक्षक नाराज आहेत. तर बघूया ही नॉमिनेशन प्रक्रिया कशी पार पडली, कोणी कोणाला नॉमिनेट केलं हे पहिल्यांदा जाणून घेऊया आणि नंतर मग बोलूया. बघूया या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत गेल्या आठवड्यात ज्याची चर्चा नव्हती, ज्याला खेळाची समज नाही किंवा मग निर्णय क्षमता नाही, अशा 2-2 सदस्यांना नॉमिनेट करायचं आहे. तर या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत पहिल्यांदा अंकिता हिने घनश्याम आणि सूरजला नॉमिनेट केलं, तर आर्या हिने अभिजित दादा आणि घनश्यामला नॉमिनेट केलं, निकीने डीपी दादा आणि आर्याला नॉमिनेट केलं, तर डीपी दादाने घनश्याम आणि आर्याला नॉमिनेट केलं. यानंतर अरबाजने आर्या आणि डीपी दादाला, तर घनश्यामने आर्या आणि डीपी दादा या 2 सदस्यांना नॉमिनेट केलं. तर जान्हवीने काय केलं, घनश्याम आणि सूरज या 2 सदस्यांना नॉमिनेट केलं, तर पॅडी दादाने अरबाज आणि घनश्यामला, तर वैभवने निकी आणि आर्याला, तर सूरजने निकी आणि घनश्याम, अभिजित दादाने आर्या आणि छोट्याला म्हणजेच घनश्यामला नॉमिनेट केलं, तर वर्षाताईने डीपी दादा आणि सूरजला नॉमिनेट केलं. मित्रांनो बघा, बिग बॉसच्या घरामध्ये खेळ खेळत असताना 2 गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट ती म्हणजे ग्रुपमध्ये खेळून आपला इंडिव्हिज्युअल गेम दाखवणे, कारण प्रत्येक सदस्याला ग्रुपची गरज असतेच, प्रत्येक वेळी ग्रुपची गरज असतेच, त्यामुळे ग्रुपमध्ये खेळून आपला इंडिव्हिज्युअल गेम दाखवायचा असतो. आणि दुसरं म्हणजे कधीही नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये आपल्यापेक्षा वीक कंटेस्टंटला नॉमिनेट करायचं असतं. मात्र हेच आहे ना टीम बीच्या काही सदस्यांना अजिबात समजत नाही. काल ज्या पद्धतीने अंकिताने सूरज आणि घनश्यामला नॉमिनेट केलं, यामध्ये सूरजला ज्या पद्धतीने नॉमिनेट केलं, तर याच्यावरती थोडेसे नेटकरी नाराज आहेत. कारण गेल्या वेळी ज्या पद्धतीने आपल्याच टीम मेंबरला म्हणजे डीपी दादाला नॉमिनेट केल्यानंतर सोशल मीडियावर अंकिताला खूप वाईट बोललं गेलं, आता तेच होताना दिसते. म्हणजे भाऊच्या धक्क्यावरती भाऊने अंकिताला सांगितलं, आरसा दाखवला की तू आपल्या सदस्यांना नॉमिनेट करते, तर यावेळी तेच अंकिताने केलेलं आहे. खरं तर तिने त्या रूलनुसार सूरजला नॉमिनेट केलं, पण इथे नेटकरी अंकितावरती नाराज आहेत. आणि दुसरं म्हणजे वर्षाताईंवरती खूपच नाराज आहेत, कारण वर्षाताईने आपल्याच टीम मेंबरला, दोन्ही आपल्याच टीम मेंबरला नॉमिनेट केलं, डीपी दादा आणि सूरज. आता वर्षाताईंच्या समोर इथे घनश्यामचा ऑप्शन होता किंवा अजून आर्या किंवा दुसऱ्या सदस्यांचा ऑप्शन होता, परंतु तिने आपल्याच टीम मेंबरला नॉमिनेट केलं. मला आता असं संशय येतो की वर्षाताई आता टीम बीमध्ये खेळत नाही, आणि वर्षाताईंचं सांगायचं झालं ना तर हल्ली त्या डीपी दादाला खूपच टार्गेट करतात आणि त्याचमुळे त्याने डीपी दादाला नॉमिनेट केलं. मी मगाशी सांगितलं ना की आपल्यापेक्षा वीक असलेल्या कंटेस्टंटना नॉमिनेट करायचं असतं, परंतु वर्षाताईंचं काहीतरी वेगळंच होतं. याच्यावरती डीपी दादा थोडंसं रिॲक्शन देत होता, पण वर्षाताई आपल्या मतावरती ठाम होत्या. तर सध्या वर्षाताईंवरती खूपच नाराज प्रेक्षक आहेत असं दिसते आणि बरेच प्रेक्षक सोशल मीडियाच्या माध्यमातून विविध प्रकारच्या कमेंट्स सध्या करताना दिसत आहे. याच्यामध्ये एक कमेंट्स अशी होती की वर्षाताई आता म्हाताऱ्या झालेल्या आहेत, त्यामुळे त्यांना तेवढी विचार क्षमता नाही. आता वर्षाताईंचं काय होतंय काय मला काय कळत नाही, पण त्यांनी ना सध्या ग्रुपमध्ये खेळून ग्रुपचा विचार करत नॉमिनेशनमध्ये जायला पाहिजे. पण आता वर्षाताई असं नेमकं का खेळतात हे माहिती नाही, पण सध्या सोशल मीडियावरचे प्रेक्षक वर्षाताईंच्या या नॉमिनेशन प्रक्रियेवरती नाराज आहेत. बघा, गेल्या वेळी पण वर्षाताईंना एक संधी होती की घनश्यामला नॉमिनेट करायची, कारण घनश्याम हा सध्या बिग बॉसच्या घरामध्ये काहीच करत नाही. या आठवड्यामध्ये सुद्धा वर्षाताईंकडे एक संधी होती की आपल्या सदस्यांना नॉमिनेट न करता तिने घनश्यामला आणि इतर टीम एच्या सदस्यांना नॉमिनेट करायला हवं होतं. आता बघा तुम्ही, टीम एच्या सदस्यांनी सगळ्यांनीच वैभव सोडून टीम बीच्या सदस्यांनाच नॉमिनेट केलंय. वैभवने फक्त एक रागाच्या भरात ते निखिलला नॉमिनेट केलं, बाकी या तीनही सदस्यांनी किंवा चारही सदस्यांनी टीम बीच्या सदस्यांना नॉमिनेट केलं. आता हे लोक एवढं सांगून पण का असा गेम खेळतात मला माहिती नाही. आणि अंकिता जेव्हा घराबाहेर जात होती त्यावेळी सूरज बरोबर गळ्यात गळे घालून रडणं हे खोटं होतं का, असाही सवाल सध्या प्रेक्षक अंकितावर उठवताना दिसतात. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर वर्षाताई आणि अंकिताच्या या नॉमिनेशन प्रक्रियेविषयी, म्हणजे आपल्या सदस्यांना त्यांनी नॉमिनेट केलं, याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.